रामराजे निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर यांच्या फलटण आणि पुणे येथील निवासस्थानी आज आयकर विभागाचे छापे पडले आहेत. त्यासह त्यांच्या गोविंद मिल्क या प्रकल्पावरही आयकर विभागाचे पथक चौकशी करत आहे. आयकर विभागाच्या छाप्यानंतर संजीवराजे यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून या कारवाईवर फलटणचे माजी आमदार दीपक चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आयकर विभागाच्या कारवाईचा चव्हाण यांनी निषेध केला असून राजकीय आकस बाळगूनही कारवाई होत असल्याचा आरोप माजी आमदार दीपक चव्हाण यांनी केला आहे.
आज सकाळी आमचे नेते श्रीमंत संजीवराजे निंबाळकर साहेब यांच्या बंगल्यावरती आणि त्यांचा जो उद्योग समूह आहे गोविंद उद्योग समूह त्यांच्यावरती इंडस्ट्रियल इन्कम टॅक्सची छाप पडल्याची बातमी समजली. अतिशय मनातून अतिशय दुःख झालं. हे एखाद्या चरित्रवान त्याच्या बाबतीमध्ये अशी घटना घडायला नको होती. त्याचं कारण आपण सर्व बघताय, गेले 30-35 वर्ष श्रीमंत संजीवराजे हे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये, शेत क्षेत्रामध्ये काम करतात आणि काम करत असताना नेहमीच त्यांनी सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या हिताची भूमिका त्यांनी जपण्याचं काम केलं आणि 30-35 वर्षामध्ये त्यांच्यावरती कुठलाही एकही कलंक नाही किंवा एकही डाग नाही. अशा प्रकारच्या स्वच्छ करणारे नेते राजकारणामध्ये फार आपल्याला कमी बघायला मिळतात, वस्तुस्थिती आहे. आणि अशा त्यांच्या बाबतीमध्ये ही घटना घडल्यामुळं आम्हाला मनापासून दुःख होते आणि म्हणून मी पहिल्या प्रथम त्या कारवाईचा निषेध करतो. आणि या घटनेमुळं निश्चितच एक संजीवबाबांच्या चौकशी असेल किंवा काय असेल, परंतु जी कारवाई होते ती कारवाई प्रति संजीवबाबांच्या यांच्यावरती नसून तर या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणसावरती आहे अशी भावना आमच्या मनामध्ये आहे. याचं कारण सर्वसामान्य माणसासाठीच बाबांनी नेहमी आतापर्यंत काम केलंय आणि अशा प्रकारचं स्वच्छ असं काम करण्याची फार आपल्या देशामध्ये कमी उदाहरणे मिळते, म्हणून या कारवाईचा निषेध करतो. आधी राजकीय कारवाई राजकीय आहे किंवा काय तेव्हा ते आता मी काही सांगू शकत नाही. निश्चितपणे ही कारवाई आम्हाला अजिबात अपेक्षित नाही आणि म्हणून या कारवाईचा निषेध करतो मी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.